आयला चला कनी आता हे पोरे चुकलं, पण आता काय करावं, त्याला जामीनच पाहावं लागेल आता. जामीनदार आता कनी बाबूराव आहे, त्याला विचारतो, हातापाया पडून नेतो, काय करावा आता. हे झाली पोरा टोरा ऐकून चूक. राम राम.
राम राम.
का?
लय लांब.
लांब आलो म्हणलं चला, आज कनी लय अर्जंट काम होतो तुमच्याशी.
बसलाय थोडं आज काय रानात गेलो.
हां.
लाईट गेली, पाणी भरीत होतो.
हां.
मग आताच बसले, चहा पाणी झाला, बसल्या हवाशीर आता निवांत.
पण माझं लय मोठं काम आहे.
काय हो?
ते पोराला जामीन करायचं आहे.
अरे हा, तो पर्सेंट दिला नाही का?
हां.
नाही, ते दोन अडीच महिने झाले वाटतं.
नाही नाही, महिना झाला.
महिना झाला?
अरे भाकर नाही खात मी घरी.
शे, उपाशी करून राहतो. तो पोराने नाही रे.
अरे मग आता हे बा, पोटचा गोळा आहे.
अरे पण तो पोराने कोणतं चांगलं केलं आणि त्याच्या मागं तो उपास धरून राहिला.
काय?
हा? बरं आहे की नाही?
चांगलं. अरे पोरं ऐकून चुका होत्या बाबा.
अरे होत्या, पण आपण हे थोडं दापी जायचं पोरायला.
हां.
चांगलं आहे का गोष्टी, सांग बरं.
अहो शेवट आहे ना काय.
आज एवढं तो वय झालं, तो कोणी आरोप नाही केला किंवा तू जेलमध्ये नाही गेला. तो पोराने दाखवलं ना जेल तुला पाहायला, काय ना जामीन करणं, कोर्ट पाहणं.
आता काय करतो, झाली आता तरुणपणात पोरं ऐकून काही चुका होऊन जात्या.
हो. काय आताची पर्याय ना भाऊ, ऐकती नाही रे.
नाही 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 नाही, लय अवघड आहे.
आता काय कोणत्या कोर्टात चालू आहे?
इकडे चालू आहे सेशन कोर्टात आहे.
सेशनला आहे का?
हां. मग आता पडलं ना.
चार्जशीट चार्जशीट पडलाय का नाही? पडला?
हां.
90 दिवसांनी पडत रे.
90 दिवस होऊन गेले ना.
म्हणजे सगळं झालं का चौकशी त्यांची?
हा, चौकशी झाली 90 दिवसात काय जाईना, एक महिन्यात तयार केलं ते.
हा का?
हां, त्यांना पैसे दिले आणि लगेच लगेच तयार कोर्टात हजर करेल, पण ते जामीन भेटू नाही राहिला मला.
पण वकील कोण देईल तो?
वकील लय हुशार आहे तो.
चांगला आहे का?
एकदम जबरदस्त आहे तो म्हणे.
याच्या आधी काही जामीन टाकेल नव्हती का?
जामीन त्या ते कोर्टाने सांगितलं जामीन मिळेल म्हणे, पण जामीनदार पाहू राहिलो.
तुला एक सांगू का ऐक, तुला सांगू का, या गोष्टी आहे ना, छेडछाडीला आहे ना, शक्यतो कोर्ट आहे ना जामीन लवकर देतच नाही.
हां. नाही नाही, अहो वकील हुशार असल्यामुळं जामीन लगेच तयार त्यानं सांगितलं.
हो.
कालच तारीख झाली, मग आज म्हणलं खरी बाबूरावकडे जाऊ, तेवढा जामिनीचं त्याला म्हणू.
हं. मग उतारा काढावा लागला ऑनलाईन आपल्याला.
मी उतारा काढून घेतो, सगळं करतो, कागदपत्र तयार.
हं, हं.
हां, मग आपण सकाळी जाऊ लवकर.
बरं मग आता जामिनाची मला काही देशील का नाही?
देईल ना.
किती?
किती पाहिजे?
दे 5,000 एक.
झाले, 5,000 एक देतो.
नाही ना?
हां.
पण हे बाय, येण्या जाण्याचा खर्च, जेवणाचा खर्च करावा लागला बघ.
सगळा करतो.
आणि दारूचं बिरूचं परत.
लगेच या बा. सगळा खर्च करेल, तू काहीच काळजी करू नको.
एक तर कसं आहे, माझ्या बायकोला जर माहीत झालं ना कुठं चाललं आहे, तर तिथं तर मला इतकं ब्याव आहे ना बहुत त्या आईला.
हां.
लय अवघड आहे, मला कुठं जाऊनच देत नाही. पण आता तू कसं आहे, जोडीदार आहे म्हणून आता यावंच लागेल तुला सांग.
नाही, नाही. 5,000 रुपये देतो हो तुला.
हा.
सगळा खर्चा पाणी मी करील आणि सगळं करील, काही काळजी करू नको तू.
हे बघ, तो पोराचं काम आहे ना, मी करतो वाटलंच.
हां. हा.
काय टेन्शन घेऊ नको, जामीन मी स्वतः होतो. हा. हा?
मग ते हा.
तू त्याची काय काळजी हं?
कोणला जामीन हो? कोणला जामीन हो राहिले?
हे कांगण्याच्या पोराचं नाही का, ते सेंटर जेलला आहे ना.
हा. हा, त्याचं काय झालं?
त्याचं ते नाही का छेडछाडीच्या पोरीचा केस लागली ना.
त्यांना छेडलं बा असं?
मग आरोप केला त्याच्यावर.
हा.
तर जा दे बाता.
काय खोटे आरोप येते.
हा.
पण आता काय आहे?
संशय संशयित आरोपी तो.
संशय.
अच्छा, म्हणजे तुमचा पोरगा माणसात नाही का?
नाही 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 नाही, छेडछाड म्हणजे कसं आहे त्या
हा ते
नाही, तुम्ही म्हणते बा आरोप केलाय त्याच्यावरती, बळजबरीचा आरोप कोणी करतं का?
पुरी.
स्वतःच्या लेक बाळीची कोणी इज्जत घालवित का?
अहो, इज्जतीचा नाही.
मग कोर्टाने काय सिद्ध केलं का आरोपी
काय?
हा, सिद्ध.
फिक्स आहे म्हणून?
अरे भाड्या, लोकांच्या कमिशन वर जगणारा तू, हा तुला लेक बाळ असती ना तर तुला बरोबर कळ लागली असती.
ए नेडे बोल जरा. हा. ए, मग मग जामीन कोणी कोणाला होत नाही का?
तुला लाज नाही वाटत का कुशाल जामीन होऊ राहिला भाडीसाठी?
हा? हा? नीट बोल जराचे दातच पाडी तवाले.
त्याच्या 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 पोरावर केस आहे का?
हा?
त्यांनी छेडछाड केली पोरीची आणि तू त्याला जामीन व्हायला लागला आणि पाच हजार रुपये भाड घेऊन राहिला.
हा? काही जोडीदार आहे मावाला तो.
हा? म्हणजे जोडीदार आहे, मग उद्या त्याचं पोर एखाद्या बलात्कार करील, तो एखाद्या बाईचा बलात्कार करील आणि तू जामीनदार होतो का नाही रे?
अहो.
अरे मग जामीनदाराला काय भीती काय?
शहाण्या.
जामीनदाराला काय भीती राहते का?
हा? म्हणजे अरे तुमच्यासारखे जामीनदार होते ना असे भाड खाऊ म्हणून ते हे लोक सुटात त्या बाहेर.
काय भीती राहते काय? हा तिच्या आईची.
तू आला मला सांगणारा मोठा, दात पाडीला नामका करील.
ए अरे चोरी करू का?
चाल, तुला काय करायचं कर, सरक बाजूला.
बाय दातच पाडी.
ए अरे,
तो बाकीच्या बायांची इज्जत करू
हा?
हे बा, हे बा.
शकत नाही, तो माझ्या काही कामाचा नाही.
हा?
नाही नाही, काय आहे बरं का, तिला काही गोष्टी माहिती नाही.
हा?
अरे तुम्हाला गावात बोलला असता असा घरापर्यंत काल यायचं तो. ही माय अवदास आहे ना, माय अवदास लय रायवळ आहे.
अरे
मी अवदास आहे का?
हा?
अवदास आहे मी? लोकाच्या लेकी बाळीची, लोकाच्या लेकी बाळीची बाजू घ्यायची तर तू त्याच्या पोराची बाजू घेऊ राहिली, आरोपीची बाजू घेऊ राहिला आणि शहाणपणा मला शिकू राहिला
ए बाय ते राहत मा. हम्म? हा?
अहो ते
काय?
मग कोणी कोणाला जामीन होते त्याला काय
का,
म्हणजे तुला त्याचाच पोऱ्या सापडला का मग जामीन व्हायला?
होतंय? हा?
जाय बरं त्या पोरीच्या बाजूनी, तिकडून बोल बरं.
मग त्याच्या बाजूने आहे तर कोणीतरी.
कोण म्हणजे?
मग तो काय माहिती त्याचा पोरे.
मग तो फक्त आरोपींची भाड भेटत म्हणून तू जामीन होऊ राहिला काय?
नाही रे, तो मनात काय त्याचा पोरे सेंटर त्याला सडत पडू त्याच्या का.
जाऊ दे ना तिकडे, त्याला फाशी द्याव द्या ना. अशा गाणींना फाशीच दिली पाहिजे.
हा, अरे पाय माय बायको.
हा? अशा गाणींना फाशी दिली पाहिजे.
अहो तिला माहिती नाही आहे, त्याचं काहीच घडेल नाही, घडेल नाही.
तुला गोवाचे गोळे असे कमिशनच्या खायला भेटत, तुला लय गोड वाटू राहिलं.
हा खोटा आरोप आहे, खोटा आरोप आहे तो.
हम्म.
नाक आहे का त्याला? नाक आहे आणि तुला चालला मोठा त्याच्या माग.
काय नाही नाही, या बा तुम्हाला माहीत नाही, हे खोटा आरोप केला.
ए माशी नको बोलू तू. खोटा आरोप केला ना अमका केला ना तमका केला, तू सांगू राहिला गायबान्या.
पाहत आहे.
पोराला संस्कार जर लावले असते तर पोराने छेडछाड केली नसती कोणत्याच पोरीची.
आयला
आयला पण तोय परे का त्रास झाला म्हणजे का नाही लय नालायक.
आणि तू याच्या जवळ आला, हे एक नंबरच उताटेल आणि याच्या जवळ आला तू.
ते हे बा,
बरे सारखे वारखे सारखेच झाले तुम्ही.
हे बा,
आला जामीन मागायला ना हा 5,000 रुपये तो भाड मागू राहिला.
नाही हो, ते रस्त्यानं चाललं होतं. आता एकुलते एक आहे, मी देत राहत त्याला पैसे अडके खर्चायला.
हा.
ते पोरं पोरं चालले काहीतरी टिंगल करीत, त्या पुरीना लगेच केस करून दिली ना.
तो यायला पैसे देऊन माझा परत आला.
ती चूक झाली माझी.
पैसा नव्हता द्यायला लागत.
ते मागायचं 1000 500 1000 500.
हा.
बरं आपल्याला काय माहिती शाळात किती लागायच्या.
नाही तो बरा पोऱ्या मारून तुला होता लोकांच्या पोरींची
दे पोरीला. नाही नाही, पोरीला दे कॅडबरी,
हां
छेडछाड काढायला.
दे कोण घेऊन, कुठं दे आईस्क्रीम घेऊन.
हां, त्याच्यामुळे त्या दुसऱ्या पुरीला काही द्यायला नाही, ती तिनं दिलाय खोटा आरोप करून.
झालं मग राडे. हा.
काय चॉकलेटवारी चॉकलेटवारी पोरी आरोप करता काय? तू सांगतो का का रे बोळकिया?
अहो हे हाटेलीत नेतो आता पुरीला, मला ते नंतर समजलं हाटेलीत जायचे पुरी.
तू सांगतो मला? हा हा का?
काय वर आणले काय?
चॉकलेटवारी पोरींची छेडछाड काढल्या जाते का?
नाही हो, काहीच नाही, काही धक्का नाही कोणालाच,
पोरीचं वर आणले? मेडिकल करेल ना?
सगळं झालं हो, काहीच नाही.
मेडिकलमध्ये काय दाखवलं?
तू काय तिकडं कंदील लावून धरायला होता का?
ते नाही काही छेडछाड म्हणजे नुसतं बोला बोली झाली काहीतरी.
असं आहे काय?
हा
म्हणजे याचं म्हणणं होतं तिच्यावर बलात्कार करायला लागत होता त्यांना.
ना
नाही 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 नाही
अरे सुधर, उलट असे पोर आहे ना यांना फाशी दिली तर चालल.
महागात पडेल लई.
आणि तू जामीन पाहतो राहिला बोळक्या बोचऱ्या.
नाही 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 तर छेडछाड आहे रे बरं का. हे तुझं काय करतो,
चव आली तुला चौक.
कधी आज जायचं का उद्याला?
उद्याला जायचं आहे सकाळी.
ए बाय, तू जर जामीन व्हायला जर गेला त्याच्या पोराला तर मा मरेल तोंड पाशी.
पाहू.
हा
यायला माय बायको नाही म्हणते रे.
कुशाल बाई, मी स्वतःच
ये जाऊ दे
माय बायको, माय बायको इकडे फाशी गेली.
बाय, तू त्याची फाशी वाचवायला जाशील, मी घरात फाशी गेली आणि तुला बांधल्या बांधल्या लावली ध्यानात ठेव.
काय पाहिलं ना, पुढं बसतो डोक्याला ताण कर तू, असं कोणतरी पाहून घे बाबा जामीन.
पोरीची छेडछाड काढली आणि तू आला
मग.
जामीनदार दुसरा पाय आता
सांगायला म्हणतो काय माझ्या पोराचा काही दोषच नव्हता पण तुम्ही जामीन मान हा भाड्या म्हणतो 5,000
शिरप्या येईल का शिरप्या?
तिकडेच पाय त्याला भाऊ, मला काही सांगता ना.
रुपये द्या. हा
हां
तो चव्हाण आला तर येईल पाहिजे.
लोकांच्या गोवा पालत पाडतो काय
या तू
तो सूर्यबाना चव्हाण पाय ते.
5,000 वाले?
तू आला असता काहीतरी तिला तिला रात्री काहीतरी समजून सांग तू.
अरे पण तो पाहिला आता बाय बायको पाहतो रात्री तो काही बदल झाला तर.
तू जातो का?
हां
आमच्या
जातो का तू इडून?
तू तू
मावाल्या कामामध्ये जर झालं ना आम्ही दोघं सामील मग जर.
अरे बलात्काराचं घर आहे तुमचं, जाय उठ निघ. साऱ्या तालुक्यामध्ये तुमच्या इज्जतीचा परिणाम झाला.
बलात्कार नाही हो, छेडछाड आहे किरकोळ आहे.
जाय वय
अरे त्यालाच माझा भाऊ बलात्कार चढचाडीला का डायरेक्ट सेंटर जेल पाठवते का वय?
जाय
तो आड जेवढा आला भाग आहे
वय निघ.
वय.
उठला चालला तोंड घेऊन.
काय काय हो.
आता ती नाही म्हणते तर मी करू काय?
मग जाऊ का?
तो पाहिजे का पाहिजे जामीनदार.
तू बी घरात वय उठ, बाद झाल्या. हा कोरड्या कुटील
काय करा जाती थांब.
बरं सकाळीच मला ना फोन कर बरं का, सकाळी फोन कर, मी
गावच्या वाटे इड 5,000ची भाड घ्यायसाठी बसला.
हा
तसा तुला फोन करीलच. हा
तुझं
हा हो करतो. वार दिलं मोकळं सोडून. हा लोकांच्या पोरींची छेडछाड काढी तुम्हाला लाज आहे का हो पप्प्याचे पप्पा? काही नाही लाज आहे का तुम्हाला काही?
अगं कसं आहे इकडे सर जोडीदार आहे, जाऊ दे आता बाय, वेळा काळाला तोय आपल्या कामा येईल. आलं एखाद्या वेळ टाईम पडला तर.
काय मा पोरांनी जर एखाद्या पोरीची छेडछाड जर काढली ना त्याच्या जागेवर कापून टाकील मी. हा मी हे संस्कार नाही करेल.
आतापर्यंत कोणी कोणाचे कापले?
कापी त्या कापणारे तुम्हाला नाही माहिती अजून.
हे तू चालेल शिकवायला मला.
हा मी तर ठेवणारच नाही भाऊ, मी तर संपूर्णच टाकील. मॅच काढेल मला संपवायला काय हक्क हे हरकत आहे.
बरोबर बरोबर. जगाने किती संपवले आहे की नाही
जगाशी काय घेणं पडलं?
ते?
आपण आपल्यावाला पायताना आपल्या पायात ठेवावा, लोकांशी काय घेणं पडलं?
नाही नाही, आता हे जगात एवढ्या घटना घडत या, मग ते काय आपाळातून पडेल राहते काय? त्यांना आईबापाने जन्म दिला राहते ना, मग कोणत्या आईबापाने त्यांची डायरेक्ट कापून टाकली?
हा.
नाही नाही, कापून टाकले नाही, कापायला पाहिजे म्हणले.
हा हा.
मी असं म्हणते का कापायलाच पाहिजे.
तू नाही तू म्हणा आपल्या पोरा केलाच बेला कापून टाकला.
मग काय बॅट छाटूनच टाकला असता, टोलाच नसता.
का रे, तुला विचारतो कोण नाही का?
का आला तो हा?
तुला विचारतो कोण नाही?
जेल भोगली असती जेल. नाव किती निघालं असतं मावाला.
हा. पोराचं काप पोराचं कापून नाही रे, पोराचं कापून सेंटर जेलला आले हा.
कोणत्या तरी लेकी बाळीची. हा, कोणत्या तरी लेकी बाळीचं नाव निघालं असं, इज्जत वाचली असती.
बरं.
तुमच्यासारखी वायबारी नाही, मी वायबारी गांडण कुणीकडे बी भांड चौना दौ 5,000 वारी.
नाही नाही, पण हे कांगण्याचं पुरे असं नव्हतं पहिलं हो. पण काय झालं, लग्न व्हाय ना का काय झालं त्याचं?
ते तुम्हालाच माहिती बाई, तुम्ही तर लय साव झाले होते त्याला जामीन व्हायला.
हा ना. हे म्हटलं जाऊ बा रे बा.
अहो पण दुसरी काही केस असती तर मीच तुम्हाला म्हणले असते तुमची मैत्री आपला गौरव आहे, तुम्ही जा.
हम्म.
ही छेडी छाडीची केस आहे म्हणल्यावर का काही पोरीच्या आई बापांना हाऊस आली कोणाच्या पोराचं बळजबरी नाव घ्यायला? काही त्यातला काही इज्जत आहे का नाही? हा.
नाही तू म्हणते ते बरोबर आहे.
उठल्यान चालला तोंड घेऊन तो बी न तू बी कबूल झाला. मी म्हणतो जामीन मला पाच हजार दे.
अगं 5,000 घेणार होता.
लोकांच्या अशी फुकटच्या बाडीवर गोवा नजर नाही ठेवू.
5,000 त्याला या जामीनदारच भेटाना.
मग दुसरा काही गुन्हा असता तर मी म्हणले असते हो जा वा, पैसे नका घेऊ.
5,000 भेटले असते, येण्या जाण्याचा खर्च करा, जेवण बिवण मस्त पैकी.
छेडछाडीचं छेडछाडीच्या याला चालला होता तू.
हा.
हा, गोवा पालथं पाडायचं ना, तुला हाटेला जेवायला जायचं होतं तर पडतो का त्या तिकडे लहान पोर हा गेले त्याच्यावर जाऊन पालथा पड.
जरा नीट बोल, जरा नीट बोल, तुला अजून सांगू ना मा डोक खवळू नको, तुला अजून सांगतो.
नाही तर काय करशील?
हा, तुला आता कोपऱ्यात कोपऱ्यात घालील ना मग.
काय करशील? कामून म्हणजे मी चांगलं सांगू राहिले तर मला कोपऱ्यात घालशील मला?
हा. असा मुका मार देईल ना तुला आता.
आणि तुला मी जगवील का?
हा.
तुला मी जगवील? तुला जगवील का?
तू का पाहू का? उठू का?
तुला जगवील मी?
नाही रे, उठू का?
म्हणजे हा,
तो गेला त्याच्या घरी, तो टेन्शन मध्ये, आणि तुला मावा तो आणि आपलं होऊन जायचं का आता?
म्हणजे तू काला मला टेन्शन देऊ राहिला?
हा बा तो काला डोकं खाती मग?
तू काला 5,000 घेऊ राहिला म्हणजे?
मी काही करेल.
कर जाय.
ए त्या आईचं बघून वाजतोय.
जाय कर. ये बाई.
त्या.